हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खमंग खुसखुशीत साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी पालक पुरी कशी करायची ते पाहणार आहे. झटपट अशा आपण पालकच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. बघा, बघू शकताय तुम्ही, मस्त टम्म फुगलेल्या, एकदम खमंग खुसखुशीत एकदम छान झालेल्या आहेत चवीला आणि साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनतात. बघा, तुम्हाला बघून कळत असतील किती मस्त अशा आपल्या पालकच्या पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने बनवून बघा. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी, तुमच्या नाश्त्यासाठी झटपट अशा बनवू शकता. नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ते बघा, सर्वप्रथम एक जोडी पालक मी असा निवडून घेतलेला आहे. आता हा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता ह्या वेळेस तुम्ही हा कट करून घ्या. इथे मी हा पालक इथे शिजवून घेणार आहे. बघा, कट करून आपल्याला असा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे बघा, पाणी गरम थोडंसं झालेलं आहे. आता अर्धवट शिजवायचा आहे आपल्याला, जास्त आपण पूर्ण शिजवायचा नाही. असा शिजवून घेतला की पालक पिठामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतो, पीठ मळताना व्यवस्थित मळता येतो. बघा, झाकण ठेवून मी मीडियम फ्लेमवर हा शिजवून घेणार आहे. आपला पालक शिजतोय तोवर आपण वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार मिरची घाला. अर्धा चमचा जिरे असा आपण वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच हे वाटण बनवून घेतलेलं आहे. वाटण छान असं जाडसर आपलं तयार झालेलं आहे. इथे बघा, 3 ते 4 मिनटं आपण पालक छान शिजवून घेतलेला आहे मीडियम फ्लेमवर. 3 ते 4 मिनिटात आपला पालक अर्धवट शिजला जातो. छान असा मौसूद हा शिजलेला आहे. आता आपण हा थोडासा थंड करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड करून घ्यायचा. इथे बघू शकताय, त्यासाठी इथे आपण पीठ मळून घेणार आहे. या वाटीने मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. 3 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन, त्यामध्ये आता वाटण घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय, वाटण मी सगळं घालून घेतलेलं आहे. इथे वाटण घातलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. त्यामध्ये 2 चमचे मी धनेपूड घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घाला, पण या पद्धतीने जरी बनवली तरी छानच होते चवीला. आणि इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे बघू शकताय मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे कच्चं तेल घातलेलं आहे, 2 चमचे. इथे बघू शकताय मी 2 चमचे पांढरे तीळ यामध्ये घालते. चव छान लागते, पांढरे तीळ घाला जरूर. 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, छान चव लागते, जरूर घाला. आता यामध्ये पालक आहे, ते शिजलेला पालक मी घातलेला आहे. बघा, सुरुवातीला कट करायचं राहिलेलं, मी शिजल्यानंतर थंड झाल्यावर कट केलेलं आहे. तुम्ही सुरुवातीलाच कट करून नंतर शिजत घाला. पालक घातलेला आहे शिजलेलं.
आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हवं तर तुम्ही पालक शिजलेल्या पाण्यामध्ये हे मळून घेऊ शकता किंवा साधं पाणी तुम्ही घालून मळून घेऊ शकता. इथे हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी घालून हे घट्ट असं मी मळून घेते. घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी घालून मी असं मळून घेतलेलं आहे. छान असं जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, या पद्धतीचं मळून घेतलेलं आहे. यावर आता 1 चमचा होईल एवढं तेल घालून घ्यायचं. तेल घालून आपल्याला 1 मिनटं असं मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघू शकता मी या पद्धतीने मळून घेते. छान असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आपण तुम्हाला हवं तर 10 मिनटं ठेवू शकता, नाही तर झटपट अशा तुम्ही पुऱ्या बनवून घेऊ शकता. इथे बघू शकता मी सुकं पीठ पण घेतलेलं आहे. आता या पद्धतीचा गोळा घ्यायचा, चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि छान असं लाटून घ्यायचं. बघा इथे बघू शकताय जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडं नकळत जाड आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पूर्ण आपलं हे लाटून झालेलं आहे. आता झाकणाने किंवा वाटीने आपल्याला याला छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघू शकता इथे छान मी आकार देऊन घेतलेला आहे. बघा मस्त असे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. मी काढून घेते आणि सगळ्या मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. बघू शकताय सगळ्या मी एकदाच बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला पटपट तळता येतात. इथे बघू शकताय तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण पुरी घालून छान अशी तळून घेणार आहे. तेल आपल्याला कडकडीत जास्त करायचं नाही, नाहीतर पटकन लाल होते पुरी आणि व्यवस्थित तळली जात नाही. त्यामुळे आपल्याला इथे तेल आपलं मीडियमच गरम करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल आपलं मीडियम गरम झालेलं आहे. मी पुरी घालून घेते आणि पुरी अशी वर आली की त्यावर तेल सोडायचं. छान अशी पुरी टम्म अशी फुगली जाते. दुसऱ्या साईडने पण छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. खमंग अशा मीडियम फ्लेमवर आपल्याला खुसखुशीत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. हलक्याशा लालसर कलरवर आपल्याला तळून घ्यायच्या, म्हणजे छान अशा खमंग खुसखुशीत लागतात. मस्त अशी पुरी आपली तळलेली आहे, बघू शकताय. आता मी दुसरी पण याच पद्धतीने तळून घेणार आहे. बघू शकताय छान अशी वर तेल सोडायचं आणि थोडीशी प्रेस करायची, म्हणजे छान अशी टम्म अशी फुगली जाते. बघू शकताय छान टम्म फुगलेले आहे. मस्त पुऱ्या याच पद्धतीने मी सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त टम्म फुगलेल्या खमंग खुसखुशीत झटपट अशा आपल्या कमी साहित्यात तेवढ्या चविष्ट अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. सगळ्या पुऱ्या आपल्या छान झालेल्या आहेत. मस्त चवीला एक नंबर लागतात बघा, मस्त होतात बघा चवीला एकदम छान अशा चविष्ट. तुम्ही झटपट अशा पालकच्या पुऱ्या बनवू शकता मुलांच्या डब्यासाठी, तुमच्या नाश्त्यासाठी. जेव्हा तुम्हाला मन होईल तेव्हा अशा बनवू शकता. झटपट मस्त होतात, कमी साहित्यात तेवढ्या चविष्ट. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की एकदा पालकची पुऱ्या बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि तुम्ही एकदा बनवल तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढ्या चविष्ट होतात बघा. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की पुऱ्या बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.